नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचा जो आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी त्याचा प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्याला 2 वर्ष लागतील, कारण सातवा वेतन आयोग जो होता 2014ला त्याची मंजुरी देण्यात आली आणि तो लागू झाल्यानंतर 16पासून लागू झाला आणि 2026पर्यंत त्याची मुदत आहे. आता आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, म्हणजे 9,000 रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत कर्मचाऱ्यांच्या पगारी वाढणार आहेत आणि तसेच त्यांच्या पेन्शनमध्ये पण वाढ होणार आहे. सातवा वेतन आयोग लागू केलं तेव्हा 1 लाख कोटी रुपये केंद्र सरकारवरचा बोजा अतिरिक्त वाढला होता. आता आठव्या वेतन आयोगानं हा आकडा आणखीन वाढणार आहे. संघटित जे लोक असतात ना, ते सगळे आपल्या व्यवस्था पुढच्या 7 पिढ्याची तरतूद करून घेतात म्हणतात ना, तसे ते संघटित जे लोक आहेत त्या सगळ्या गोष्टी ह्या करून घेतात. कारण केंद्र सरकारमधले जे कर्मचारी आहेत ते आपापल्या व्यवस्था करून घेतात. आपल्याला माहिती आहे आमदार खासदार यांचे भत्ते जे आहेत ना कसे वाढते आहेत बघा. मग त्याच पद्धतीने या देशामध्ये राहणाऱ्या नागरिकांना असे भत्ते जाऊ द्या, पण त्यांचं जे राहणीमान आहे ना ते राहणीमान तर वाढलं पाहिजे ना. ते केवळ असंघटित आहेत, त्यांचं कोणी वाली नाही, म्हणून त्यांना आहे त्या परिस्थितीमध्ये पिचत राहावं लागतं. बघा, जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्यांकडे, त्या शेतकऱ्यांच्याबद्दल 2014ला मोदींनी जे जाहीर केलं होतं, आम्ही शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. काय झालं हो गेल्या 10 वर्षात? तो पण एकदा जनतेसमोर मांडला ना. तुम्ही सातवा वेतन आयोग लागू केला की आठव्याची मंजुरी देता, मग हा जो आता शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, स्वामीनाथन आयोग लागू करणार होतात, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं, त्यांचं जीवनमान वाढावं यासाठी निर्णय करणार होता, त्याचं काय झालं? हमी भावाचा कायदा जो आहे ना, उसाला FRP आहे तसा FRP बाकी पिकांना का लागू नाही?
त्या हमी भावापेक्षा कमी भावाने विकताच येणार नाही असा कायदा का होत नाही? कारण ही सगळी मंडळी असंघटित आहेत, ही सगळी मंडळी विखुरलेली आहेत. ती मतांसाठी म्हणजे जे कोण कोण सत्तेत राहावं आणि कोण राहू नये याचा निर्णय जी संघटित लोक घेतात, संघटितांचा जो एक दबाव असतो तसा दबाव या लोकांचा नाही, म्हणूनच यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष आहे की नाही? असे किती वर्ग आहेत की ज्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं जात नाही. मग विकसित भारताचं जर स्वप्न आपण पाहत असू, ह्या विकसित भारतात हे लोक येत नाहीत का? मग आपण ज्या काही योजना आखतो आहोत या योजनांमध्ये जर म्हणजे आडणीपेक्षा मडणी जास्त असं म्हटलं जातं किंवा घडणी जास्त हाही शब्दप्रयोग आहे, म्हणजे त्याला मजुरीमध्ये आता समजा आपल्या देशाचा जो काही अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पामध्ये केवळ कर्मचाऱ्यांचे पगार देण्यातच जर पैसे खर्च होणार असतील तर मग बाकीच्यांचं काय हो? या अन्य मंडळींच्या कल्याणकारी योजना राबवण्यासाठी कुठून पैसे येणार? नक्कीच म्हणजे काही वाईट म्हणजे सगळ्याच गोष्टी काही वाईट होतात असं नाही. रस्ते, अमुक भौतिक सुविधा वाढतंय, सरकार करतंय, परंतु मुख्य जे आहे ना, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गेल्या 10 वर्षामध्ये अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. शेतमजुरांची मजुरी वाढती आहे, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं जात नाही. अल्पभूधारक शेतकरी असू दे, नंतर बहुभूधारक शेतकरी असू दे, हे सगळेच अडचणीत आहेत आणि कधी काय होईल सांगता येत नाही. कारण या सगळ्या ह्याच्यामध्ये बघा, खायची तोंड वाढतायत आणि आपल्या जमिनीचा आकारमान कमी होते दिवसेंदिवस. शहरीकरण वाढतंय, सगळ्या निवासासाठी लोक घरं बांधतायत. हे शेवटी कुठून येणार आहे? ही जी काही पृथ्वी आहे ना, त्यात तर काही विस्तार होणार नाही. आपल्या देशाचा जो भूभाग आहे त्यात तर विस्तार होणार नाही. हे दरवर्षी आपलं निवासाचं क्षेत्र वाढत आहे आणि शेतीचं क्षेत्र कमी होत आहे. याही स्थितीत शेतीचं उत्पन्न वाढत आहे, वाढवलं जात आहे. उत्पन्नपेक्षा उत्पादन वाढतं आहे, पण उत्पन्न जे आहे म्हणजे नफा जो आहे शेतकऱ्याला तो मिळत नाही आहे. शेतकऱ्याला जर नफा मिळाला ना, त्याला दोन पैसे जर मिळाले तर नक्कीच उत्पादनात आणखीन भर होईल. पण दुर्दैवाने या विषयाकडे लक्ष दिलं जात नाही. अहो काय 5 रुपये जरी भाव वाढला, आता डाळीचे भाव 50 रुपयांनी कमी झाले, कोणाला दया येते शेतकऱ्यांबद्दल? अरे एकदम थेट 50 रुपये भाव कमी झाले, कोणी काही म्हणतंय?
पण 5 रुपये जर भाव वाढले तर मात्र ओरड सुरू होते. तेलाचे भाव वाढले, साबणाचे वाढले, तेव्हा त्याच्याबद्दल कोणी काही बोलतं का? सौंदर्य प्रसाधनांच्या विषयामध्ये बोलतं का? हे जे सामान्य माणसांनाच समजवण्यासाठी, सामान्य म्हणजे मध्यमवर्गीय मतांसाठी जे सरकार बघतंय ना, म्हणजे संघटितांसाठी सोय आहे, मध्यमवर्गीयांसाठी सोय आहे, त्याचा विचार केला जातो आणि विचार फक्त केला जात नाही तो शेतकऱ्यांचा. आणि त्यामुळेच आम्ही विकसित भारताचं स्वप्न बघत असताना एक मोठा समाज हा अविकसित राहतो आहे. त्यांच्या प्रश्नांकडे सरकार लक्ष देत नाही, किंबहुना त्यांचा आवाजच सरकारपर्यंत पोहोचत नाही किंवा पोहोचू दिला जात नाही. याही स्थितीत ह्या सगळ्या गोष्टी करता येऊ शकतात, फक्त त्या पद्धतीचे निर्णय होत नाहीत, कारण जो तो आपापल्या पोळीवर तूप ओढून घेण्यामध्येच मग्न आहे. ज्याला नियोजन करायला सांगितलं तर तो पहिला विकासाचा पहिला घास आपल्यानंतर ते जे होतंय ना, पहिला घास नाही, विकासाचं निम्म ताटच स्वतः ओरबडून खायला लागले. शिल्लक जर राहिलं खरकटं तरच दुसऱ्याला मिळणार आहे, अशी अवस्था होती आहे. सत्तेत अ आला का ब आला, धोरणांमध्ये काही बदल होत नाही. ही जी धोरणं आहेत, सामान्य माणसाचं नाव घेतलं जातं पण सामान्य माणसाच्या विकासाचं नियोजन होत नाही. आणि त्यामुळेच ह्या सगळ्या ह्याच्यात आठवा वेतन काय अजून 10 वर्षांनी 9वा 10वा त्यांचं चालू राहील. म्हणजे शिक्षकांना पगार किती आहेत? 1 लाख रुपये. प्राध्यापकाला पगार किती आहे? 3 लाख रुपये. काय पगारी झाल्या का काय? आणि शेतकऱ्याचे हमी भावापेक्षा कमी भावात वर्षानुवर्ष तेच चालू आहे. म्हणजे तेलाचे, खाद्यतेलाचे भाव 10 वर्षापूर्वी होते तेच आहेत, त्याबद्दल कोणाला खंत वाटत नाही. आणि म्हणूनच मग शेतकऱ्याला वाटतं जगावं की मरावं. आम्ही जगायचं कसं हा शेतकऱ्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने मोठे पुढं यायला पाहिजे. आणि हे जे आता सगळे आहेत ना, 9वा वेतन वगैरे आहे ना, 8वा वेतन, या लोकांनी सांगितलं पाहिजे की बस झालं आम्हाला, आम्हाला पुरेसं मिळतंय, आम्हाला जे द्यायचं आहे ना ते शेतकऱ्याला द्या, असं म्हणणारे मंडळी किती पुढे येतात त्यावरतीच आपल्या देशाची प्रगती कोणत्या दिशेने होणार आहे हे ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.